मंडळी, सध्या नवनवीन मालिका प्रेक्षकांच्या भेटीला येत आहेत. यासोबतच जुन्या मालिकासुद्धा प्रेक्षकांचं भरभरून मनोरंजन करत आहेत. तर या जुन्या आणि नवीन मालिकांना प्रेक्षकांची कशा प्रकारे पसंती मिळते हे टी आर पीमुळेच कळतं. तर कोणत्या मालिकेंची टी आर पी संख्या घटली अथवा वधारली हे सगळं टी आर पीच्या आकड्यामुळेच कळतं. अशातच वीस एप्रिल ते सव्वीस एप्रिल या कालावधीमधील मालिकांचा television T R P report समोर आला आहे. तर या रिपोर्टमध्ये नव्याने दाखल झालेली सुख कळले आणि इतर मालिकांचा टी आर पी कशा पद्धतीने आहे हे या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. तर या यादीमध्ये तिसाव्या क्रमांकावर आहे कलर्स मराठीवरील रमा राघव ही मालिका. तर एकोणतीसाव्या क्रमांकावर आहे कलर्स मराठीवर नव्यानं दाखल झालेली सुख कळले ही मालिका. तर अठ्ठावीसाव्या क्रमांकावर आहे झी मराठीवरील अप्पी आमची कलेक्टर ही मालिका. तर सत्तावीसाव्या क्रमांकावर आहे कलर्स मराठीवरील प्रीतीचा वनवा उरी पेटला ही मालिका. तर या यादीमध्ये सव्वीसाव्या क्रमांकावर आहे कलर्स मराठीवरील काव्यांजली सखी सावली ही मालिका. तर पंचवीसाव्या क्रमांकावर आहे कलर्स मराठीवरील जय जय स्वामी समर्थ ही मालिका. तर या यादीमध्ये चोवीसाव्या क्रमांकावर आहे झी मराठीवरील सारं काही तिच्याचसाठी ही मालिका. तर तेविसाव्या क्रमांकावर आहे झी मराठीचीच पुन्हा कर्तव्य आहे ही मालिका. तर या यादीमध्ये बावीसाव्या क्रमांकावर आहे झी मराठीवरील सातव्या मुलीची सातवी मुलगी ही मालिका. तर एकविसाव्या क्रमांकावर आहे झी मराठीची नवरी मिळे हिटलरला ही मालिका. तर या यादीमध्ये विसाव्या क्रमांकावर आहे झी मराठीची तुला शिकवीन चांगलाच धडा ही मालिका. तर या यादीमध्ये एकोणीसाव्या क्रमांकावर आहे झी मराठीचीच शिवा ही मालिका. तर अठराव्या क्रमांकावर आहे स्टार प्रवाहवरील आई कुठे काय करते ही मालिका. तर या यादीमध्ये सतराव्या क्रमांकावर आहे झी मराठीवरील पारू ही मालिका. तर या यादीमध्ये सोळाव्या क्रमांकावर आहे स्टार प्रवाहवरील पिंकीचा विजय असो ही मालिका. तर पंधराव्या नंबरवर आहे स्टार प्रवाहावरीलच मी होणार सुपरस्टार जोडी नंबर वन हा रियालिटी शो. तर चौदाव्या क्रमांकावर आहे स्टार प्रवाहावरील लग्नाची बेडी ही मालिका. तर या यादीमध्ये तेराव्या क्रमांकावर आहे स्टार प्रवाहावरील मुरंबा ही मालिका. तर बाराव्या स्थानावर आहे स्टार प्रवाहावरील शुभविवाह ही मालिका. तर या यादीमध्ये अकराव्या स्थानावर आहे स्टार प्रवाहावरील अबोली ही मालिका. तर दहाव्या क्रमांकावर आहे स्टार प्रवाहावरील मन धागा धागा जोडते नवा या मालिकेचा एपिसोड. तर नवव्या क्रमांकावर आहे स्टार प्रवाहावरील मन धागा धागा जोडते नवा ही मालिका. तर या यादीमध्ये आठव्या क्रमांकावर आहे सुख म्हणजे नक्की काय असतं या मालिकेचा महा एपिसोड. तर सातव्या क्रमांकावर आहे स्टार प्रवाहावरील साधी माणसं ही मालिका. तर सहाव्या क्रमांकावर आहे स्टार प्रवाहावरील घरोघरी मातीच्या चुली ही मालिका. तर पाचव्या स्थानावर आहे स्टार प्रवाहावरील सुख म्हणजे नक्की काय असतं ही मालिका. तर चौथ्या स्थानावर आहे तुझेच मी गीत गात आहे ही स्टार प्रवाहावरील मालिका. तर तिसऱ्या क्रमांकावर आहे स्टार प्रवाहावरील प्रेमाची गोष्ट ही मालिका. तर दुसऱ्या क्रमांकावर आहे स्टार प्रवाहावरील लक्ष्मीच्या पावलांनी ही मालिका. तर पहिल्या क्रमांकावर राज्य करते स्टार प्रवाहावरील ठरलं तर मग ही मालिका.
तर या रिपोर्टनुसार स्टार प्रवाहवरील प्रेमाची गोष्ट या मालिकेचा टी आर पी कमी झालेला दिसतोय. तर यासोबतच कलर्स मराठीवर नुकत्याच दाखल झालेल्या सुख कळले या मालिकेला सुद्धा चांगला टी आर पी मिळाला. यासोबतच सन मराठीवरील कॉन्स्टेबल मंजू ही मालिका तेहतीसाव्या स्थानावर असून या मालिकेचा टी आर पी आहे शून्य पॉईंट नऊ. तर या होत्या गेल्या आठवड्याच्या टॉप थर्टी मालिका. या मालिकांपैकी तुमची कोणती फेवरेट मालिका आहे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट्स जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.